अहो आपल्या बंड्याला पिंकीचा हात द्यावा म्हणालो. अरे च्या मायला हुंड्यात राहूनच गेले की.
अरे कुठं हो रे, मौज झाली या गावात. हा बघा ना, कोणी लाकडं कोण्या पोराला, कोणी तुराट्या. हा या जरा लवकर इकडे.
अरे पोरो, अरे तुम्हाला म्हणलो ना रे लग्नाचा मांडव टाकायचा म्हणून. बाबा मी काय केलो? मी काय केलो?
शेतामध्ये औषधा औषधाचे डबे आहेत का?
आहे ते की.
अरे येड्या फेकून दे की मग.
दादा मायच्यानं मला वाटूच लागले तुझ्याकडे आला की समज बराबर होते म्हणून. येतो दादा, येतो येतो.
नाही जरा वय जास्तच आहे, 35-36.
ह्याच्यात 70% खोटं हाणलं असं वाटणार तुम्हाला?
तुम्ही का ताण आला? हा मागचं इसरला वाटायला.
चालेल मोठी शिकवायला.
किती वेळ लावला तू?
हा चल चल.
बसली का?
हो.
काय जमाना निघाला रे बालू.
काय झालं?
ते कोंडवानाचा शिवा आणि ते पिराजी पाटलाची पिंकी सकाळी पायट पळून गेली ना.
कधी हो?
पहाट पहाट 5 वाजताच पळून गेले म्हणा. कसे लेकर झाले आताचे.
काय कमाले, काय लक्ष ठेवा काय करा, अवघड झालं बाई सगळं.
अरे भाऊ, अरे शिवा भाऊन मावलच केली की रे.
काय झालं बे?
अरे ती पिंकी आहे ना, तिला पळूनच नेलं. माहिती ना.
अरे भाऊ ते एक नाही दिवस होणार होतं, त्याच्या आधीपासून चालू होतं.
येत आहे.
हो तात्या, हो तात्या, अहो त्या पिराजीची पोरगी पिंकी हो, अहो गेली की पळून त्या शिव्या संग.
मायचा ताप.
काय झालं?
काही नाही.
फोन लावला का तुझ्या मित्राला?
कुठे जाऊन बसले की लागाना झालाय.
शिवा, मला भिऊ वाटायले रे.
कशाला भेली तू? मी हाव ना, नको भिऊ.
आता कुठे जायचं आपण?
चल.
काय झालंय?
हं?
काय झालं?
नाही, कुठं काय काय बी नाही.
नाही, एवढा विचार करू लागला म्हटलं काय झालंय?
काय नाही, कोणता विचार?
डोक्यात काहीतरी विचार चालू आहे.
काय बी नाही. पोरगं गेलं का वावरात?
हो गेलं. आपली बॅटरी चलना झाली ना, म्हणून रामासोबत गेले, दोघं मिळून गेले.
आणि ते ते जाणार नाही का मग?
हो जाईल की, पण तुम्ही काय एवढी विचारपूस करायला?
हां. नाही, कुठं काय.
अहो सांगा की, असं इकडं तिकडं काय बघू लागला? हां
ते आपण विदर्भामध्ये दोन स्थळं बघायला सांगितलं होते की नाही?
हो हो, काय म्हणले मग?
पोरग पसंत नाही म्हणले. वय जास्त आहे म्हणून कोणतरी काड्या केलं.
लोकायला काय लागले काड्या करायला? एक गोष्ट आहे का काड्या करायला? त्या पोरीचा बी चांगलं असं की हळू बोल हळू बोल.
हळू बोल.
लोकायला काय लागलं काड्या करायला? त्याचं त्याला कळू नाही. आपलं घर कसं आहे, आपला बाप कसा आहे, आपण काय केलं म्हणजे काय होईल कळू नाही त्याला. शिक्षणाचा तर फार बोंधा पाडला आणि आता पोरगी बी कोणी देईना. देवाचा काय सोडू व्हायला काय माहित, काय पाप केलं आम्ही म्हणून देव आमचा सूड घ्यायला.
बरं सुरजा, अरे येताना मला आवाज तर द्यायचा. ते डुकराचा लय सासूला आहे काय?
नाही.
बरं सुरजा, तुला ते गावातलं प्रकरण काही कळलं का नाही?
नाही.
अरे ते कोंडाजीचं पोरग शिव्या आणि पिराजी मामाची पोरगी पिंकी दोघ जण रामपाऱ्यातच गेले न पळून.
राम,
हा,
मी पण पळून जाऊन लग्न केलो असतो तर.
अरे मग जायचं ना पळून, का नाही गेला?
तिची लई इच्छा होती रे माझ्यासोबत आयुष्य काढा, तिच्या सुखादुखात मी तिच्या सोबत राहा. घरचे जर तयार झाले नाही ना तर तिला पळून घेऊन जाऊन दूर कुठंतरी लग्न कर. एका क्षणात इतका विचार केला होता तिनं, आणि मी काय केलं, एका झटक्यात नाही म्हणून सगळं शांत केलं. तिच्याकडे पाहिलो तेव्हा केविलवाणा चेहरा करून मुसमुसत रडत होती ती. आकाशातून एखादं चांदणं तुटावं अशी तिच्या मनाची अवस्था झाली होती. जाणवलं मला, जाणवलं की रोज माझीच आतुरता असणाऱ्या, माझ्यासाठी कितीतरी स्वप्न रंगवणाऱ्या, रोज माझीच वाट बघणाऱ्या, तिच्या त्या डोळ्यातून टपकणाऱ्या एका एका थेंबातून कळून गेलं. कळून गेलं की मी तिला गमावलं. अंगावर काटे आणि काळजात सरकन झाल्यागत झालं. एका पाठोपाठ एक हजारो दगडांचा मारा व्हावा अशा भेडावणाऱ्या प्रश्नांनी मारा केला. म्हणलं, एवढा जीव लावणाऱ्या पोरीला रिकाम्या खिशाचं पळून घेऊन जाऊन लग्न केलं असतो, आयुष्यभर सुखी ठेवलं असतो. तिच्या बापाचं काय झालं असतं? गावात देव माणूस समजणाऱ्या तिच्या बापाला हे समाज, ही जात जगू दिली असती का?
चुकलो का मीरा? सांग ना राम, चुकलो का मी?
नाही रे, मुहा दोष कधीच काय चुकीचं करणं. त्या वेळेला तू जे काय केलं ना ते बरोबरच केलं बघ. खरं पाहायला गेलं तर तुम्ही दोघं बी आपापल्या जागेवर बरोबर आहे, पण प्रश्न जातीचा होता. जातीचा नाही तर कुणाचाच नाही. आंधळ्याच्या डोळ्यावर पट्टी बांधावी इतकी नीच मानसिकता झाली बघ लोकांची. सूरज, ह्या जातीपुढे तुझ्यासारख्याला खऱ्या आणि निस्वार्थ प्रेमाचा त्याग करावा लागतो बघ. मला सूरज, समजा तू आणि ती एका जातीचे असता तर तुमचं लग्न किती धूमधडाक्यात झालं असतं नाही?
झालं असतं.
तो आज जातीचे पाहून प्रेम करायला पाहिजे होता गड्या.
जात बघून जर प्रेम झालं असत तर प्रेमावरून विश्वास नाही का उडाला असता लोकांचा. चल, मोटर लावतो.